गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जे 358 पदाकरिता मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याकरिता आपण सकाळी पूर्ण माहिती सांगितलेली आहे, कधीपासून फॉर्म सुरू होणार आहेत, पात्रता, त्यामधील एक महत्वाचं जे पद आहे स्वच्छता निरीक्षक, ज्याला आपण सॅनिटरी इन्स्पेक्टर बोलतोय, याची शैक्षणिक पात्रता नेमकी या महानगरपालिकेअंतर्गत म्हणजे पात्रता काय राहणार आहे वेगळं, ठाण्याची वेगळी होती, कल्याण डोंबिवलीची वेगळी आहे, नवी मुंबईची वेगळी आहे, तसं मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये जे सेपरेट पद आहे त्याची पण शैक्षणिक पात्रता वेगळी आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत बघायचं आहे व्हिडिओ, नेमकं यामध्ये वेगळं काय दिलेलं आहे तर आणि ऑनलाईन फॉर्म कोण भरू शकतं, तुमच्या जागा किती आहेत, कधीपासून सुरू होणार आहेत, परीक्षा नेमकी कधी असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, या सर्व बाबीविषयी माहिती दिली जाणार आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये ऑनलाईन बॅचेस मीरा भाईंदर मनपा भरती करिता जी जाहिरात प्रसिद्ध झाली त्याच्या बॅचेस जसं की ANM, JNM असेल, स्टाफ नर्स, सॅनिटरी इन्स्पेक्टर, औषध निर्माता अधिकारी आणि फायरमॅन. फायरमॅनच्या सगळ्यात जास्त 241 जागा आहेत, त्याकरिता पण आपण तांत्रिक विषयासहित बॅच चालू केलेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, live plus recorded स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा व्हिडिओ पाहू शकणार आहात. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. कारण यानंतर मी सांगितल्याप्रमाणे जरी सॅनिटरी इन्स्पेक्टर पदाकरिता जागा कमी असतील, परंतु तुम्हाला परीक्षा दिल्यानंतर एक अनुभव येणार आहे, प्रश्न कळणार आहेत, टेक्निकलचे कसे विचारले जातात, नॉन टेक्निकल, आपल्याला मार्क किती पडतात, 100 प्रश्न आहेत, 200 गुण असणार आहेत, तर आपला अभ्यास कुठपर्यंत झालेला आहे, अजून आपल्याला किती प्रोग्रेस करायची गरज आहे. कारण जी सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जी भरती येणार आहे 13,000 प्लस जागेची, त्यामध्ये किमान 200 ते 300 जागा सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि MPW च्या असणार आहे. तर एक तुमचं सराव तुम्हाला होणार आहे, फॉर्म भरायचा आहे. आता मी पात्रता सांगणार आहे, त्यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, स्वच्छता निरीक्षक गट क पद आहे, श्रेणी 3, सार्वजनिक आरोग्य सेवा विभागांतर्गत हे पद भरलं जातं. मंजूर सेवा प्रवेश नियमानुसार मीरा भाईंदरमध्ये त्यांनी फक्त एक ऑर्डर दिलेला आहे, जसं की प्रत्येक स्वच्छता निरीक्षक पदाकरिता 12वी नंतर ज्यांचा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंप्लीट झालेला आहे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकत होते. तर आता कॉम्पिटिशन कशी झालेली आहे, कमी झालेली आहे, म्हणजे ज्यांचं विद्यापीठ पदवी कंप्लीट झालेली आहे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार, ज्यांच्याकडे 1 वर्षाचा कोर्स कंप्लीट झालेला आहे, स्वच्छता निरीक्षका पदविका उत्तीर्ण आणि ज्यांना मराठी भाषेचे ज्ञान आहे, हे ठीक आहे, दहावीला प्रत्येकाचा विषय असतोच मराठी, परंतु या ठिकाणी मी परत एकदा लिहून देतोय म्हणजे कळेल की ज्यांची पदवी उत्तीर्ण झालेली आहे आणि नंतर 1 वर्षाचा कोर्स किंवा अगोदर 12वी नंतर कोर्स कंप्लीट झालेला असेल. आता या ठिकाणी असं काही दिलेलं नाही 12वी सायन्सच पाहिजेत, 12वी सायन्स नंतरच कोर्स कंप्लीट झालेला असणं गरजेचं आहे. तर कोणताही विद्यार्थी, कोणतीही विद्यार्थिनी म्हणजे मेल अँड फिमेल दोघांकरिता ह्या जागा आहेत की या ठिकाणी तुम्हाला 12वी नंतर ज्यांचं ग्रॅज्युएशन किंवा 12वी आर्ट असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, तुमचा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स एक वर्षाचा कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. तर आपण <clears throat> या जे जागा आहेत तुम्हाला ही काय सांगितलेली आहे, एकूण शैक्षणिक अर्हता सांगितलेली. आता जागा बघूया आपण एकूण किती आहेत, कोणत्या कॅटेगरी करिता आहेत, फॉर्म भरायचा आहे. सर्वांनी जरी आपल्या कॅटेगरी करिता जागा नसेल तरीही ओपन मधनं आपलं सिलेक्शन होऊ शकतं, आपल्याला जर मार्क तेवढे पडले तर ठीक आहे. तर 13 नंबरचं पद आहे. तुम्हाला ही पीडीएफ नंतर आपण शेअर करणार आहोत टेलिग्राम चॅनलला. टेलिग्रामची लिंक पण दिलेली आहे, त्यावरती तुम्ही काय करायचं आहे, जॉईन व्हायचं आहे. तर यामध्ये एकूण जागा 5 आहेत, सरळ सेवेमार्फत भरले जाणार. यामध्ये खुला प्रवर्गाकरिता 2 जागा आहेत, यापैकी एक जागा महिलांकरिता आणि एक पुरुषांकरिता आहे. ओके, 2 जागा. त्यानंतर एक जागा EWS करिता आहे. सर्वसाधारण मध्ये मुलींनी जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला तुमचं सिलेक्शन सर्वसाधारण मध्ये होऊ शकतं. त्यानंतर आहे SCBC मध्ये पण एक जागा आहे अशा, आणि त्यानंतर अनुसूचित जाती SC प्रवर्गाकरिता एक जागा दिलेली आहे सर्वसाधारण विभागामध्ये. आणि बाकी याचं S8 नुसार 25,500 ते 81,100 रुपये तुमचं पेमेंट राहणार आहे, सॅलरी राहणार आहे. हे सांगितले. नेमकं फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे तर आजपासून संध्याकाळी 5 वाजल्यापासून 22 ऑगस्ट ते 22 ऑगस्ट 2025 म्हणजे आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून तुमचा फॉर्म भरणे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. ओके, तर यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी बघा, फॉर्म भरणे कधीपर्यंत सुरू राहणार आहे, 3-4 दिवसानंतर भरा तुम्ही फॉर्म, कारण वेळ आहे 12 सप्टेंबर पर्यंत, म्हणजे हे 8 आणि पुढचे 12 म्हणजे आज साधारणतः 20 दिवस तुमच्याकडे अवेलेबल आहेत फॉर्म भरण्याकरिता. संकेतस्थळ जे दिलेलं आहे www.mbmc.government.in या वेबसाईट वरती तुम्हाला जाऊन फॉर्म भरायचा आहे. ओके, अजून जे महत्वाची इन्फॉर्मेशन आहे बघा, या ठिकाणी मी जे स्वच्छता निरीक्षक पदाबद्दल माहिती दिलेली आहे. मीरा भाईंदर असेल, आगामी अमरावती महानगरपालिकेमध्ये पण, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये पण आणि नगर परिषदमध्ये पण वेगवेगळ्या विभागामध्ये स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टर करिता जागा निघणार आहेत. त्याकरिता आपल्याला पूर्व तयारी अभ्यास करणे गरजेचं आहे आणि अभ्यासाला तुम्हाला योग्य मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे, कारण तांत्रिक विषयाकरिता कोणत्याच बुक या ठिकाणी परफेक्ट नाहीये. तर आपण 4 ते 5 पुस्तकं एकत्रित करून त्याच्यामधल्या नोट्स कलेक्ट केलेल्या आहेत, त्या स्टार्ट केलेल्या आहे टेक्निकल विषयासहित शिकवण्याकरिता. तर स्वच्छता निरीक्षकची regular batch, special regular batch आणि स्पेशल मेंटरशिप बॅच पर्सनल गायडन्सची लॉन्च केलेली आहे, तांत्रिक विषयासहित असणार आहे. यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर दिसणार आहेत. लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. आणि या बॅचचा कालावधी तुमच्या याच्यानुसार 3 महिने, 6 महिने आणि 1 वर्षाची पण व्हॅलिडिटी राहणार आहे. तर तुम्ही जो नंबर मी देत आहे त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. बाकी फास्टॅग रिव्हिजन बॅच असतील कल्याण डोंबिवली DMR करिता पण कमी किमतीमध्ये 799 किंवा 999 रुपयामध्ये ह्या बॅचेस अवेलेबल आहेत. 1 महिन्याचा कालावधी आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, पुढच्या महिन्यामध्ये ज्यांची एक्झाम आहे त्यांनी शेवटच्या रिव्हिजन करिता फास्टॅग रिव्हिजन बॅच पण जॉईन करू शकता. ओके, तर आपण या ठिकाणी थांबणार आहोत. सर्वांनी फॉर्म भरायचा आहे जे जे पात्र ठरतायत. ओके, धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा.